कर्जत तालुक्यातील आदर्श गाव असलेल्या हेदवली येथे रायगड जिल्हा परिषद शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत आदर्श ठरली आहे. जिल्ह्यात तसेच कोकण विभागात जिल्हा परिषद शाळांमध्ये हेदवली शाळा अव्वल ठरली आहे. जिल्ह्यातील आदर्श गाव म्हणून ओळख असलेल्या हेदवली येथे रायगड जिल्हा परिषदेची शाळा देखील अव्वल ठरली असून राज्यात या शाळेचा दुसरा क्रमांक आला आहे. या शाळेने एकवीस लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले असून पाच मार्च रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ मुंबई येथे होणार आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.